पिंपरी चिंचवड शहरामध्ये जणू काय आगी आगीच्या घटनांचं ग्रहणच लागलं असं म्हणावं लागेल, कारण अ, आपण पाहतोय की मागील महिन्यामध्ये देखील याच कुदळवाडी परिसरामध्ये आग लागली होती. आता आपण आहोत कुदळवाडीच्या पवार वस्तीमध्ये. या ठिकाणी जर आपण माझ्या मागे पाहिलं तर सकाळी आठ वाजता या ठिकाणी एका रबरच्या कंपनीला भीषण आग लागली होती. आपण पाहू शकतो की ही आग इतकी भीषण होती की आजूबाजूचे देखील या ठिकाणी गोदामे, त्या ठिकाणी देखील ही आग पसरली होती. अ, मोठ्या प्रमाणात जे आहे ही आग लागलेली अ, लागल्याचं आपल्याला कळते. या ठिकाणी ही आग अ, रबरच्या मटेरियलला लागल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी अ, मोठ्या प्रमाणात जे आहे अ, ते कंपनीचं नुकसान झालंय. आग विझवण्यात जे आहे पिंपरी चिंचवड अग्निशमक दलाला जवळपास यश आलेलं आहे. आपल्यासोबत अ, शहराचे उप अग्- अग्निशमक अधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, सर, काय सांगाल, काय प्राथमिक माहिती, आग कशामुळे लागली?
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला सकाळी आठ वाजता वरती प्राप्त झाल्यानंतर चिखली उप अग्निशमन केंद्र, मुख्य अग्निशमन केंद्र, मोशी अग्निशमन केंद्र आणि टाटा मोटर्स इथं इथं ठिकाणच्या गाड्या बोलवण्यात आल्या आणि टोटल मिंजू पॉलिमर आणि आर के ट्रेडर्स या दोन दुकानांचा अ, आगीच्या बक्षस्थानी होते आणि त्याच्या बाजूला असलेले दोन असे चार दुकानांना आग लागली.
अ, एकंदरीत.